नमस्कार मंडळी, मी सारिका. Gharguti tadka number 1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मुळ्याची भाजी. तर रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलघंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतली आहे मुळ्याची गड्डी. आता तिला स्वच्छ निवडून चिरून घेऊया. मुळ्याची पाने चिरून झालेली आहे. आपण इथे मुळ्याच्या पानांबरोबर मुळा सुद्धा चिरून घेणार आहोत. तर मुळ्याची साल काढून आपण ज्याप्रमाणे बटाट्याच्या फोडी करतो त्याप्रमाणे मुळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. मुळ्याच्या फोडी करून झाल्या आहे. आता चिरलेली भाजी आणि मुळ्याच्या फोडी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी 4 ते 5 लसूण ठेचून घेतला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. गॅसवर पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे घालून घेऊया. ठेचलेला लसूण, चिरलेला कांदा घालून परतून घेऊया.
कांदा परतल्यानंतर आता चिरलेला टोमॅटो घालून तो सुद्धा परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर मुळ्याच्या फोडीसुद्धा आपण इथे परतून घ्यायच्या आहे. साधारण 2 ते 3 मिनिटं या मुळ्याच्या फोडी परतून घ्यायच्या आहे. मुळ्याच्या फोडी परतल्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊया मसाले. मी इथे घेतलेला आहे 1 चमचा मसाला. तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. भाजीची चव आणखी वाढण्यासाठी आपण घालून घेऊया चिकन मसाला. अगदी थोडासा घालायचा आहे. हे पुन्हा मिक्स करून घेऊया. मुळ्याच्या फोडी व्यवस्थित परतल्यानंतर आपण चिरलेली भाजी घालून घेऊया. चिरलेली भाजी घातल्यानंतर आपण चवीनुसार थोडेसे मीठ घालून ही भाजी पाणी न टाकता शिजवून घ्यायची आहे. यावर 5 ते 6 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊया. 5 मिनिटं इथे झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता हिला प्लेटीमध्ये काढून घेऊया. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.